नमस्कार, आज मी ऑल in one ह्या कंपनीकडून वडे रायबाग ह्या गावी आलेलो आहे. तर इथं यांना आपण ऑल in one हे जे टॉनिक ह्या शेतकऱ्यांना दिलं तर त्याचा काय रिझल्ट आला आज त्यांच्याकडूनच जाणून घ्या. नमस्कार साहेब, आपलं नाव?
नमस्कार. जीवन खशाबा वाघमोडे, वडे रायबाग, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
बरं, आता जे तुमच्या हातामध्ये जे ऑल in one हे टॉनिक आहे हे तुम्ही ह्या प्लॉटला वापरले, हा किती गुंठ्याचा प्लॉट आहे?
हो. साठ गुंठे.
साठ गुंठ्याचा प्लॉट आहे. अं, लावण कुठल्या जातीची आहे?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
शहाऐंशी रुपये. आता तुमच्या हातामध्ये जे ऑल in one जे टॉनिक आहे ह्याची तुम्ही किती आळवणी आणि किती फवारणी केल्या?
हां, एक आळवणी आणि एक फवारणी केली.
एक आळवणी एक फवारणी केली.
हो.
पण ती केल्यापासून तुम्हाला असा अं, काय रिझल्ट वाटतो याच्यामध्ये?
नाही, रिझल्ट चांगला आला, फुटवा निघाला, वाढ झाली, काळोखी आली, चांगला रिझल्ट आणि
हां, बर, आणि रिझल्ट आला झाला. बरं, तुम्ही आता ह्याच्या आधी सुद्धा तुम्ही शेती करताय, ह्याच्या अगोदर तुम्हाला असा रिझल्ट ह्याच्यामध्ये येत होता काय?
हा. हो हो. नाही नाही नाही.
ह्याच्या आधी तुम्हाला ह्या स्टेजला लावण्याला तर किती अंदाजे खर्च व्हायला पाहिजे होता?
ते जो दहा दहा हजारपर्यंत आम्ही लागवड टाकत होतो ह्या स्टेजला ह्या पण.
टाकत होता, बरोबर.
ह्या वेळेला आता आम्ही ऑल in one तुम्ही जे थोडी सांगितले विद्राव्य खतं तेच वापरून आता त्या स्टेजला आलं, म्हणजे आमची बचत भरपूर झाली.
हां, बचत, बरोबर.
किती हजारपर्यंत आतापर्यंत खर्च केला
त्यांनी आतापर्यंत नाही म्हणत तर आतापर्यंत ह्याला किती तुम्ही खर्च केला?
एक आळवणी आणि एक फवारणी.
म्हणजे तुम्ही आतापर्यंत दोन लिटरचं आपलं औषध
एक फवारणी.
हां हां
वापरले
हो, दोन
आहे?
आणि विद्राव्य खतं मला वाटतं एक पाच सहाशे रुपये
लिटर औषध.
पाच सहाशे रुपये.
झाले असतील,
हां.
हो हो, पाच सहाशे.
तेवढीच तुम्हाला झाले असतील.
हो.
त्याच्यावरती हा सगळा तुम्हाला रिझल्ट आहे. अं, शेतकरी आहेत
हां हां.
मेन म्हणजे तुमच्यासारखेच अजून काही शेतकरी आहेत की ज्यांना अं, आपली माहिती नाही आहे या औषधाबद्दल, तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश म्हणजे अं, त्यांच्यापर्यंत काय मेसेज देऊ शकता?
त्यांना एवढं सांगेन की ऑल in one हे टॉनिक सगळ्यांनी वापरावं,
सगळ्यांनी वापरावं.
हां
त्यानं काय फायदा आहे आणि
हां
रिझल्ट एक नंबर.
त्याच्यामुळं काळोखी वाढते, फुटवा निघतोय
हां हां
वाढ.
आणि वाढ बी होते आणि जमिनीची पोत बी वाढते.
जमिनीची पोत, बरोबर,
औषध वापरून तुम्ही समाधानी आहे?
समाधानी आहे.
पूर्ण.
समाधानी.
Thank you sir.